रविवारी बायकोकडे किती वेळ टक लावून पाहाल, रविवारी सुद्धा काम करा. L&T कंपनीचे चेअरमन SN Subramanyam यांच्या या स्टेटमेंटमुळे आता चर्चांना उधाण आलंय. पण हे स्टेटमेंट आपल्या सर्वांसाठी काही नवीन नाहीये, कारण याआधी इन्फोसिसच्या नारायण मूर्तींनी सुद्धा असं स्टेटमेंट केलेलं, ज्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की कर्मचाऱ्यांनी आठवड्याला 70 तास काम करायला हवं. या वक्तव्याची देशात चर्चा झाली आणि नारायण मूर्ती यांच्यावर मोठ्या प्रमाणावर टीका सुद्धा झाली. आणि आता असंच वातावरण SN Subrahmanyam यांच्या वक्तव्यामुळे तयार झालंय. सुब्रमण्यम यांच्या या वक्तव्यावर सोशल मीडियावर टीकेसोबतच मीम्स सुद्धा बनायला लागलेत. पण खरंच आठवड्याला 90 तास काम करावं असं विधान केलेल्या सुब्रमण्यम यांच्या कंपनीनं या सगळ्या प्रकरणावर काय स्पष्टीकरण दिलंय आणि कोणत्या देशात किती तास काम केलं जातं, यात भारत देश कितव्या स्थानी आहे, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल मोरे, तुम्ही पाहताय TOD Marathi. सगळ्यात आधी SN Subramanyam यांनी नेमकं काय म्हटलंय ते पाहूयात. सुब्रमण्यम हे त्यांच्या कंपनीच्या कर्मचाऱ्यांसोबत एका व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून चर्चा करत होते. मला खंत वाटते की मी तुमच्याकडून रविवारी काम करून घेऊ शकत नाही. जर मी तसं करू शकलो तर मला जास्त आनंद होईल, कारण मी स्वतः रविवारी सुद्धा काम करतो. सुब्रमण्यम फक्त एवढंच बोलून थांबले नाहीयेत, तर ते पुढे असंही म्हणालेत, तुम्ही घरी थांबून पत्नीला किती वेळ पाहणार आहात, त्यामुळे घरी कमी आणि ऑफिसमध्ये जास्त वेळ थांबा. या वक्तव्यावर अनेक दिग्गज कलाकार देखील आपली मतं मांडताना दिसतायत. अभिनेत्री दीपिका पदुकोण हिने इंस्टाग्रामवर पोस्ट केली, त्यात एवढ्या वरिष्ठ पदांवर असलेल्या लोकांना अशी विधानं करताना पाहून धक्का बसतो असं दीपिका म्हणाली आहे. या वक्तव्यावरून वेगवेगळ्या स्तरातून प्रतिक्रिया येण्यास सुरुवात झाल्यावर L&T कंपनीने याबाबत L&T मध्ये राष्ट्राची उभारणी हा आमचा महत्त्वाचा उद्देश आहे. 8 दशकांहून अधिक काळ आम्ही भारताच्या पायाभूत सुविधा, उद्योग आणि तांत्रिक क्षमतांना आकार देत आहोत. म्हणूनच देशाच्या प्रगतीला चालना देण्यासाठी आणि विकसित राष्ट्र बनवण्याच्या आमच्या दृष्टिकोनाला सत्यात उतरवण्यासाठी सामूहिक समर्पण आणि प्रयत्नांची आवश्यकता आहे. आमच्या अध्यक्षांनी याच महत्वाकांक्षेनं हे वक्तव्य केलं, कारण चांगला आणि असाधारण रिझल्ट हवा असेल तर त्यासाठी असाधारण प्रयत्न देखील करावे लागतात. L&T मध्ये आम्ही अशी संस्कृती जोपासण्यासाठी वचनबद्ध आहोत जिथे आवड, उद्देश आणि परफॉर्मन्स आम्हाला पुढे घेऊन जाईल, असं म्हणत स्पष्टीकरण दिलंय. सुब्रमण्यम यांचं वक्तव्य जेवढा चर्चेचा विषय ठरतंय तेवढीच चर्चा होते ती त्यांच्या पगाराची. सुब्रमण्यम यांना मिळणारा पगार, बोनस या सगळ्याचा हिशोब केला तर त्यांना करोडोंच्या घरातील मानधन मिळत असल्याचं लक्षात येतं. L&T कंपनीचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक असलेल्या SN Subrahmanyam यांना 51 कोटी इतकं वेतन 2023-24 या आर्थिक वर्षात मिळालेलं, जे त्यांच्या मागच्या वर्षाच्या तुलनेनं 43.1% जास्त आहे. पण याच आर्थिक वर्षात म्हणजेच 2023-24 मध्ये L&T मध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सरासरी फक्त 1.74% इतकाच पगार वाढ मिळाल्याचं समोर आलंय. या मुद्द्यावरूनही आता सुब्रमण्यम यांच्यावर टीका व्हायला लागली आहे. या प्रकरणाबद्दल सोशल मीडियावर जेव्हा टीका होऊ लागली तेव्हा काही युजर्सकडून वर्क लाईफ बॅलन्सचा मुद्दा सुद्धा उपस्थित करण्यात आला. आता कोणत्या देशात आठवड्यातून किती तास काम केलं जातं हे पाहूयात.
70 ते 90 तासांच्या कामाचा आठवडा हा मुद्दा जरी सध्या चर्चेत असला तरी जर आपण आकडेवारीवर नजर टाकली तर भारत आधीच सर्वाधिक काम करणाऱ्या देशांमध्ये मोजला जातो. इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशनच्या आकडेवारीनुसार एका अहवालात असं सांगण्यात आलंय की भारतीय कर्मचारी दर आठवड्याला सरासरी 46.7 तास काम करतात. तसंच global life work balance index 2024 मध्ये भारत हा 48व्या नंबरवर आहे. आता कोणत्या देशात लोक सर्वाधिक काम करतात? तर आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेच्या मते आठवड्यात सर्वात जास्त तास काम करणाऱ्या देशांमध्ये भूतान हा सर्वात वरच्या स्थानावर आहे. भूतानमध्ये लोक आठवड्याला 54.4 तास काम करतात. याशिवाय UAE मध्ये 50.9 तास, काओंगोमध्ये 48.6 तास, कतारमध्ये 48 तास. यासोबतच पहिल्या 10 देशांच्या यादीत भारताशिवाय बांगलादेश, पाकिस्तान आणि चीनचा सुद्धा समावेश आहे. तसं पाहिलं तर जगभरात सरासरी आठवड्याच्या कामाचे तास 40 ते 50 तासांच्या दरम्यान आहेत. असे अनेक देश आहेत जिथे या मर्यादेपेक्षा जास्त काम केलं जातं, पण विशेषतः जास्त उत्पन्न देणाऱ्या किंवा विकसित देशांमध्ये कामाचे आठवड्याचे तास कमी ठेवले जातात. बऱ्याच देशांमध्ये आठवड्यातून फक्त 4च दिवस काम केलं जातं. इतकंच नाही तर कर्मचाऱ्यांना जास्त काम करायला लागलं तर ओव्हरटाईमच्या बदल्यात बक्षीस देण्याची तरतूद आहे. आता तुम्ही आठवड्यातून किती तास काम करता आणि जर तुम्हाला ओव्हरटाईम करावा लागला तर त्याच्या बदल्यात काही मिळतं का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ही माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.